MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मनसे वणी तालुकाध्यक्ष फाल्गुण गोहोकार यांनी केला आगळावेगळा वाढदिवस साजरा. मूकबधिरात अपंग स्वेटरचे वाटप. वणी शहरातील चिखलगाव येथे श्री रामदेव बाबा मूकबधीर अपंग निवासी शाळेमध्ये जाऊन मनसे वणी तालुकाध्यक्ष फाल्गुण गोहोकार यांनी केला आगळावेगळा वाढदिवस साजरा. यावेळी रामदेव बाबा मूकबधीर अपंग निवासी शाळा व बाजीराव बाबा वृद्धाश्रम येथील लहान मुलांना व वयोवृद्धांना स्वेटरचे वाटप करण्यात आले. फाल्गुण गोहोकार म्हणाले, ज्या नालायक मुलांनी आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवले आहे अशांना भगवान कधीच माफ करणार नाही आणि असे मुलं कधीच सुखी राहणार नाही असे बोलताना म्हणाले. या कार्यक्रमावेळी शहर अध्यक्ष शिवराज पेचे, लक्की सोमकुवर, वैभव पुराणकर, विलन बोधाळकर, अंकुश बोढे, हिरा गोहोकार, मिथुन धोटे, गुड्डू वैद्य, सूरज काकडे, प्रतीक बुरडकर, लोकेश लडके यांची उपस्थिती होती. MAREGAON WARTA, Manoj Navale, Wani.
आपणा सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे काही ना काही असे उपक्रम करत असतात जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा लाभ होत असेल. गोरगरीब जनतेच्या हाकेला आव दिलं तरी आम्ही सदैव अ, तिथं हजर असतो. म्हणूनच आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही चिखलगाव येथील रामदेव बाबा मुकबधीर अपंग विद्यालय अपंग विद्यालय या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना अ, स्वेटरचं वाटप केलं, त्यांना जेवण अ, भोजनाची व्यवस्था केली. त्यातल्या त्यात अ, बाजीराव वृद्धाश्रमातील काही आजी आजोबा होते, त्यांना त्यांच्या मुलांनी इथं वृद्धाश्रमामध्ये ठेवले आणि ते थंडीमध्ये कुडकुडत होते. अशांनाही आम्ही स्वेटर देऊन आज माझा वाढदिवस साजरा केला.